व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कसं करायचं? व्यंकटेश स्तोत्र आपण जेव्हा वाचतो तेव्हा साक्षात भगवंत आपल्याला दर्शन देत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी आणि हे स्तोत्र आपल्याला सर्व काही देत असतं, सर्व आपल्याला मिळत असते. या स्तोत्राची आपण मनोभावे सेवा केली, त्याचं अनुष्ठान आपण जर केलं तर त्याचं अनुष्ठान कसं करायचं आणि कधी करायचं त्याची पूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्यंकटेश स्तोत्र म्हणजे भगवान विष्णूंचं व्यंकटेश रूपामध्ये केलेलं वर्णन आणि अत्यंत प्रभावी हे स्तोत्र आहे. आणि हे स्तोत्राचं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. कसं करायचं? तुमचं एखादं काम होत नसेल, तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर ह्या वेळेस तुम्ही या स्तोत्राचं अनुष्ठान करून बघा. तीन दिवसात तुम्हाला त्याचा चमत्कार घडेल. तीन दिवसात तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. इतकं प्रभावी हे यंत्र आहे, हे स्तोत्र आहे. तर अनुष्ठान कोणतेही चांगले तीन दिवस निवडायचे. त्या तीन दिवसामध्ये बाहेर वगैरे जायचं नाही, गावी जायचं नाही, कुठे जायचं नाही. सेवा करते वेळेस सर्वप्रथम कोणाला सांगायचं नाही की मी ही सेवा करतोय म्हणून. आणि ही सेवा कोणीही करू शकतं. ज्यांना कोणाची अशी कामं करून घ्यायची असतील किंवा कोणाची इच्छा पूर्ण न होत नसतील, खूप जास्त अडचणी एखाद्या कामामध्ये हो येतात, ते पूर्ण होतच नाही. मग नोकरी असो, प्रमोशन असो, व्यवसाय असो, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, ठप्प झाला आहे, घरात आर्थिक संकट आले, पैसा घरात टिकत नाही, खूप कर्ज झाले, घरामध्ये कोणतेही आपले प्रॉब्लेम असो, त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. व्यंकटेश स्तोत्र म्हणजे भगवान विष्णूंचं सगळ्यात प्रभावी हे स्तोत्र आहे. आपल्याला माहिती आहे की जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे साक्षात लक्ष्मीचा सहवास तिथे असतो. लक्ष्मी साक्षात तिथे स्वतः मनावून येत असते. तर व्यंकटेश स्तोत्र आपण जेव्हा आपल्याला लक्ष्मी प्राप्त हवी असेल, आपल्या घरात आर्थिक संकट असेल, तेव्हा भगवान विष्णूंची सेवा करायची, तिथे लक्ष्मी येतेच. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही सेवा करायची करायची असेल तर नक्की आवर्जून करा. पुरु महिला पुरुष प कोणीही ही सेवा करू शकतं. तर काय करायचं आहे, कोणते चांगले तीन दिवस निवडायचे. त्या तीन दिवसामध्ये आपल्याला कोणती आडी अडचण येऊ नये, कोणतेही विघ्न आपल्याला येऊ नये, सेवा खंड पडू द्यायचा नाही आहे ह्या सेवेमध्ये. कारण ह्या सेवे हे सेवा करते वेळेस तीन दिवस हे इतके महत्त्वाचे असतात की ह्या तीन दिवसामध्ये आपल्याला म्हणजे आपण जेव्हा सेवा करायला घेतली तेव्हा काही ना काही अडीअडचण येतेच, शंभर टक्के अडीअडचण येतेच. मग तुम्हाला आळस येईल, जांभळे येत्याल, तुमची सेवा करण्याची इच्छा होणार नाही किंवा दुसरे काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम होतील, घरातले काहीतरी अडीअडचण, म्हणजे काही ना काही होतंच, सेवा पूर्ण होत नाही. तर कितीही काही, कारण काय होतं, सेवा करते वेळेस आपली देवसुद्धा आपली परीक्षा बघत असतो. आता स्वामींची आपण सेवा करतो, स्वामी आपली परीक्षा बघतातच ना. आपण सेवा करताना किती आपल्याला अडीअडचणी येतात.
गुरुचरित्रचा पारायण करता येतो, खूप जास्त अडीअडचणी येतात, पण सेवा करायची. अडीअडचणी आल्या तरीही असं समजायचं की भगवंतच आपली परीक्षा बघतोय, त्याच्यामुळे त्या परीक्षेमध्ये पास व्हायचंच. किती अडीअडचणी आल्या तरी सेवा पूर्ण करायची. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे रात्रीच्या बारा वाजता. रात्रीच्या बारा वाजता असं सांगतात की भगवान विष्णू साक्षात धर्तीवर येत असतात आणि ते बघत असतात. त्यांची सेवा जर कोणी करत असेल, त्यांचे ध्यान कोणी करत असेल तर त्यांच्यावर भरभरून ते कृपा करत असतात. त्याच्यामुळे रात्रीच्या बारा वाजता जर ह्या स्तोत्राचं पठण केलं, अनुष्ठान जर केलं तर त्याचं फळ अगणित आहे, विचारसुद्धा तुम्ही करू शकत नाही. त्याच्यामुळे तुमच्या तुम्हाला जर काही काम करून घ्यायचं असेल, करायचं असेल तर ही सेवा नक्की करा. तर कसं करायचं, रात्रीच्या बारा वाजता ही सेवा सुरू करायची. अगोदर आंघोळ वगैरे करायचं. पुरुष असतील तर सोहळ्यात करा, महिला असतील तर कोरी साडी घाला. सहसा निळ्या कलरची साडी, निळ्या निळ्या कलरचं वस्त्र निळ्या कलरचंच वापरायचं, नसेल तर जी आहे ती पण कोरं वापरा. रात्रीच्या बारा वाजता सेवेला सुरुवात करायची. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्राची एकवीस आवर्तनं घ्यायची, म्हणजे एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. भगवान विष्णूचा फोटो वगैरे असेल तर पूजा मांडू शकता, नाहीतर आपल्या देवघरासमोर बसून पण ही सेवा करू शकता. तर ही सेवा सहसा दोन अडीच तास चालते, कोणाकोणाला तर सकाळचे चार पण वाजतात. पण ही सेवा करताना असं म्हणतात की साक्षात भगवान विष्णू आपल्याला दर्शन देतात. संकल्प करून ही सेवा करायची, नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.